पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. श्रीरामपूर शहर पोलिसांनी कोट्यावधी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केलेत. 14 मेला सायंकाळी 5च्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय माहिती मिळाली की MIDC परिसरामध्ये एक छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थांची वाहतूक होणार आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ पोलीस पथक आणि पंचांसह MIDC परिसरामध्ये पोहोचून MIDC परिसर तसेच आजूबाजूच्या गावात छोटा हत्ती टेम्पोचा शोध घेतला. तेव्हा दिघी खंडाळा रोडवर एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा एस मॉडेल छोटा हत्ती टेम्पो क्रमांक MH 20 BT 0951 हा खंडाळ्याकडून दिघी गावच्या दिशेनं चालला होता. या टेम्पोला थांबून वाहन चालकाकडे त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव मिनीनाथ विष्णू राशीनकर, वयवर्ष 38, राहणार धनगरवाडी, तालुका Rahata असं सांगितलं. त्यावेळी वाहनचालक मिनीनाथ राशीनकर आणि त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती टेम्पोची पंचांसमक्ष झडती घेतली असता गाडीच्या मागील बाजूस पांढऱ्या रंगाच्या 21 गोण्या मिळाल्या. त्यापैकी 14 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर आणि उर्वरित 7 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाचे स्फटिक दिसून आले. वाहनचालक मिनीनाथ राशीनकर याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं हे स्फटिक हे अल्प्राझोलम औषधाचे असून गोण्यांमधील पांढरी पावडर ही अल्प्राझोलम बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितलं. अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ असल्यामुळे त्याबाबत खात्री करण्यासाठी अहिल्यानगर येथील फॉरेन्सिक तज्ज्ञांशी संपर्क साधून त्यांना घटनास्थळी पाचारण केलं गेलं. त्यांनी टेम्पोतील गोण्यांमधील स्फटिक आणि पावडर यांचं निरीक्षण करून प्रथमदर्शनी हे स्फटिक हे अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ आणि पावडर ही अल्प्राझोलम तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितलं. तर या कारवाईत छोटा हत्ती वाहन, अल्प्राझोलमचे स्फटिक आणि अल्प्राझोलम बनवण्यासाठीची पावडर असा एकूण 13,75,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला. या मुद्देमालाबाबत आरोपीकडे विचारणा केली असता त्यानं सदर माल विश्वनाथ कारभारी शिपनकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यानं दिला असल्याचं सांगितलंय. अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ असल्यामुळं आणि आरोपीच्या ताब्यात तो व्यावसायिक वापराकरता मोठ्या प्रमाणावर मिळून आल्यामुळं मिनीनाथ विष्णू राशीनकर, वयवर्ष 38, राहणार धनगरवाडी, तालुका Rahata, विश्वनाथ कारभारी शिपनकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांच्यावर श्रीरामपूर शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे MIDC परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे SDPO बसवराज शिवपूजे तसेच आपले ॲडिशनल SP वैभव कलुबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी MIDC परिसरात धाव घेतला. तिथे त्यांनी एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास 21 गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये 7 गोणीमध्ये जवळपास 69 किलो 767 ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक तसेच 338 किलोग्राम 37 ग्राम 370 ग्राम असे वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये FIR number 499/2025 अंतर्गत धारा 8 क 22 क 29 NDPS act 1985 खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे SDPO Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे, नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक NDPS ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात?
यांच्या काय आता FIR आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू.
या गुन्ह्यात मिनीनाथ विष्णू राशीनकर याला अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलिसांनी केली आहे. Ganesh Randhavane, C news Marathi, Shrirampur. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.